मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालावी का? या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुभ म्हटल्या गेलेल्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी यातील वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका, नाहीतर लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाईल आणि घरामध्ये अलक्ष्मी वास करेल, दारिद्र्य वास करेल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहिली असेल तर या जागी अलक्ष्मी स्थिर राहील. 99% घरातील स्त्रिया ही चूक करत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला चुकूनही दुसऱ्या व्यक्तीला द्यायच्या नाही, स्त्रियाला द्यायच्या नाही. अगदी तुमच्या घरातील नातेवाईक असेल किंवा शेजारी असेल तर त्यांना ह्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या वस्तू दिल्याने आपल्या जीवनात आणि आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य वास करेल आणि घरातील जे पैसा आहे तर तो दुसऱ्याच्या घरामध्ये जाईल. आणि ह्या वस्तू आपण एखाद्या स्त्रीला जर दिल्या तर त्या घरामध्ये पतीवर संकट येते. कारण ह्या वस्तू कोणत्या आहेत व कोणत्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काही काम करत असतो किंवा कोणत्या वस्तू दान करत असतो किंवा पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करत असतो, सूर्यदेवाला अर्घ देत असतो, तर ह्या गोष्टी केल्याने हजार पटीने याचे लाभ किंवा पुण्य आपल्याला लाभत असते. ह्या गोष्टी ज्या घरामध्ये केल्या जातात त्या घरामध्ये लक्ष्मीही वास करत असते. तर लक्ष्मीकारक आणि सौभाग्यकारक ज्या वस्तू असतात तर त्या वस्तू या दिवशी दान केल्या जात नाही. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडे जेवढ्या वस्तू आहेत त्या वस्तूचे जर दान केले तर याचे पुण्यकारक आणि लाभ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतात. दानाला श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. दान देत असताना कोणाला न सांगता हे दान दिल्याने आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळत असते. हे दान केल्याने आपण जे काम करत असतो त्यामध्ये आपल्याला नेहमी सफलताही मिळत असते, अडचणी येत नाही. पण अशा घरातल्या काही वस्तू असतात ज्या लक्ष्मीकारक म्हटल्या गेलेल्या आहेत आणि सौभाग्यकारक म्हटल्या गेलेल्या आहेत. ह्या दोन्ही वस्तू जर आपण घरातून दिल्या तर आपल्या घरातील पैसा हा दुसऱ्याच्या घरामध्ये जातो किंवा लक्ष्मी दुसऱ्या घरामध्ये जाते. जर दुसऱ्याला हे वस्तू जे आहेत तर दिली तर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून ह्या वस्तू चुकूनही देऊ नका. आपल्या घरातील लक्ष्मी आहे तर आपलं घर सोडून निघून जाते, कर्ज भरपूर वाढते, मुले किंवा पती आहे तर ते चिडचिड करायला लागतात, घरातील वातावरण अशुद्ध होते. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ह्या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. तर यंदा 14 जानेवारीला मकर संक्रांत असून भोगी ही 13 तारखेला आहे. मकर संक्रांतीचा हा सण 3 दिवस चालत असतो. मकर संक्रांत, भोगी आणि किंक्रांत.
या दिवसापासून हा सण रथसप्तमीपर्यंत चालत असतो. या काळामध्ये मुलांचे बोर स्नान केले जाते आणि घरातील स्त्रिया एकमेकींना वाण देत असतात. हळदी कुंकू लावून काही दान म्हणून वस्तू देत असतात. त्यामुळे सौभाग्याची प्राप्ती होते, अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होते. तर जेव्हा आपण ह्या हळदी कुंकू करत असतो रथसप्तमीपर्यंत, तर अशा काही वस्तू आहेत तर त्या वस्तू चुकूनही दान म्हणून द्यायच्या नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी चुकूनही ह्या वस्तू द्यायच्या नाही. तर मकर संक्रांतीचा हा जो पुण्यकाळ आहे तर तो बुधवारी 14 जानेवारी दुपारी 3:06 असणार आहे. या वेळेमध्ये सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. या पुण्य काळामध्ये जर आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जर वौसा देण्यासाठी किंवा 5 स्त्रियांना तुम्ही जर वाण देत असेल किंवा सुगड पूजन केलेलं आहे तर सुगड आपण दान म्हणून देतो. तर ह्या शुभ वस्तू ज्या आहेत तर त्या दिल्याने याच्या वेळेमध्ये या पुण्यकाळामध्ये जर आपण ह्या वस्तू जर दिल्या तर यात अधिक पटीने आपल्याला पुण्यफळ मिळत असते. तर हा सूर्यास्तापर्यंतचा काळ जो आहे तर तो राहणार आहे म्हणजे 6:20 आहे, 6:30 वाजेपर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्ही देवाची पूजाही करू शकता किंवा देवाला वौसा जो आहे किंवा देवाला हळदी कुंकू अर्पण करू शकता. नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला उपासाचेच पदार्थ द्यायचे आहे. तिळगुळाचे लाडू देऊ शकता, शेंगदाण्याचे लाडू अर्पण करू शकता किंवा गुळ आणि खोबऱ्याचा लाडू हा जो आहे तर तो अर्पण करू शकता. या दिवशी चुकूनही पुरणाचा किंवा जो आपण तिळगुळाची पोळी आहे तर हा नैवेद्य देवाला ठेवू नका, कारण या दिवशी एकादशी आहे. एकादशीला नैवेद्य पुरणपोळीचा ठेवला जात नाही, फक्त आपल्याला या दिवशी उपवासाचाच नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर अशा काही वस्तू आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही या खरेदी करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू दान करणे किंवा विकत घेणे ते पूर्णपणे अशुभ म्हटलं गेलेलं आहे. तर यातील पहिली वस्तू आहे मीठ. तर पहा, मीठ हे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रिय असणारी वस्तू आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. मिठामुळे वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते. म्हणून मुख्य उंबरवठ्यावर पायपुसणीखाली थोडेसे मीठ ठेवले जाते. म्हणजे या दिवशी येणारी जी व्यक्ती आहे घरामध्ये तर तिच्या मनामध्ये जो क्रोध आहे किंवा आपल्याबद्दल नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरामध्ये शिरणार नाही, त्यासाठी हे मीठ ठेवले जाते. म्हणून या दिवशी मीठ कोणालाही चुकूनही घरातून कितीही कोणी मागण्याकरिता येत असेल पूर्णपणे मीठ जे आहे तर या दिवशी वर्ज्य म्हटलं जाते, म्हणजेच कोणाला देऊ नये, कारण आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे तर ती घरातून निघून अलक्ष्मी वास करत असते. मीठ हे माता लक्ष्मीचं एक अत्यंत प्रिय वस्तू असणारी म्हटले गेलेली आहे, म्हणून चुकूनही मीठ देऊ नका.
त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे झाडू. तर पहा, माता लक्ष्मीला झाडू हे खूप प्रिय आहे, लक्ष्मी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, लक्ष्मीपूजन असले की झाडू आपण आवर्जून विकत घेत असतो किंवा आपल्या घरातले जेव्हा झाडू तुटलेला असतो त्या वेळेमध्ये आपण झाडू हा खरेदी करत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू हा चुकूनही खरेदी करू नका, कारण माता लक्ष्मीचं स्वरूप या झाडूला दिलं गेलेलं आहे. तर झाडू घेण्यासाठी धन्वंतरी देवाच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करत असतो धनत्रयोदशीच्या दिवशी, तर त्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी हा झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू हा चुकूनही खरेदी करायचा नाही. तर पहा, या दिवशी तुम्ही जर झाडू खरेदी करत आहात तर त्या वेळेमध्ये आपण पैसा जो आहे किंवा झाडू घेणार आहोत तर त्या व्यक्तीला पैसे जे आहेत तर ते देत असतो, कारण लक्ष्मी स्वरूप पैशाला म्हटलं गेलेलं आहे आणि आपण पैसासुद्धा लक्ष्मी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. म्हणून आपण न कळत कळत जे पैसे आहे तर हातातले ते दुसऱ्याला देत असतो, म्हणजेच आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या हातामध्ये देत असतो. ही चूक आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायची नाही. तर आपण ही चूक केली तर माता लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जाते आणि अलक्ष्मी घरामध्ये वास करते, त्यामुळे दारिद्र्य येते, पैसा घरामध्ये टिकत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी मंदिरामध्ये देवाला झाडू अर्पण केला जातो, म्हणून आपण 2 दिवस अगोदर हा झाडू विकत घेऊन यायचा आहे आणि जी संक्रांती देवी आहे, माता लक्ष्मी आहे, त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन हा झाडू अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये जे झाडू आपण दान करतो त्याचं पुण्यफळ अधिक पटीने आपल्याला मिळत असते, कारण या दिवशी मंदिरामध्ये झाडू दान केल्याने आपल्याला याचं भाग्य जे आहे तर ते बदलण्याचं काम जे आहे तर हा झाडू करत असतो. तसंच आपण घर झाडत असताना मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू हा चुकूनही दिसायला नाही पाहिजे, तर आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाची नजर जाणार नाही. जेव्हा बाहेरची व्यक्ती घरामध्ये येते तेव्हा तिला झाडू हा चुकूनही दिसायला नाही पाहिजे. आपल्या घरातील सदस्याला दिसला तरीही चालेल. त्यानंतर आपल्या घरातील जी स्वच्छता आहे ती सकाळी लवकर उठून करायची आहे. आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर आपल्याला घरातील जाळे जळमटे काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी हळद, गोमूत्र, गंगाजल, त्यामध्ये थोडीशी आपल्याला काय करायचं आहे, जे गुलाबजल आहे तर ते टाकून सर्व घर जे आहे तर तुळशीच्या पाण्याने आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मी वास करते, अलक्ष्मी घरातून निघून जाते. मकर संक्रांतीचा हा दिवस जो आहे तर तो सूर्यदेवाला म्हणजेच पुत्र जो आहे शनिदेव जे आहेत तर यांना प्रिय आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदेवाची साडेसाती चालू आहे तर मंदिरामध्ये जाऊन नारळ अर्पण करत असतात, रुईच्या पानाचा हार अर्पण केला जातो, तीळ अर्पण केले जातात.
तर असं म्हणतात की या दिवशी सूर्य आणि शनिदेव क्रोध आणि अहंकाराचे देवता म्हणून ओळखले जाते, म्हणून त्यांची एकमेकाशी पटत नाही. मकर संक्रांतीचा हा दिवस सूर्य उपासनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी तेलाचे दान किंवा शेंगदाण्याचे दान चुकूनही करायचे नाही. मंदिरामध्ये असेल किंवा एखाद्या गोरगरिबांना तुम्ही दान देत असाल तर एखादी व्यक्ती तेल मागण्यासाठी घरामध्ये येत असेल तरीही तिला हे तेल चुकूनही दान म्हणून देऊ नका, हे अशुभ असते म्हणून चुकूनही दान करू नका. तर पहा, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे तर तो घरामध्ये थाटामाटा साजरा करत वस्तू आणत असतो. जेव्हा तुम्ही सौभाग्याचे दान करता त्या वेळेमध्ये जे खोबऱ्याचं तेल आहे तर चुकूनही कोणाला देऊ नका. एखादं सुगंधित तेल असेल किंवा छोटीशी पॅराशूटची बाटली असेल, पुडी असेल, ही वस्तू चुकूनही वाणामध्ये द्यायची नाही. या दिवशी आपण हळदी कुंकू करत असतो. आपल्या घरात येणाऱ्या ज्या स्त्रिया असतात तर हे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून या दिवशी तेल चुकूनही कोणाला दान म्हणून देऊ नका. जेव्हा आपण हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत करत असतो त्या वेळेमध्ये आपल्याला ह्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. तर पहा, 16 शृंगारामधील ज्या वस्तू आहेत तर त्या आपण एकमेकीला देत असतो. तर यामध्ये काही टोकदार वस्तू असतात, चाकू असतो, सुई असते, तर ह्या दोन्ही वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नाही. तर हे प्रकारचं लोखंड आहे. लोखंड जी वस्तू आहे ही शनिदेवाला प्रिय आहे. लोखंडाची वस्तू जर आपण एखाद्याला दिली तर आपल्या कुंडलीमध्ये केतू आणि शनी हे दोन ग्रह जे आहेत तर ते आपल्या जीवनामध्ये अडथळे आणून देतात. ह्या दोन्ही ग्रहांचा आपल्या कुंडलीमध्ये आपण स्वतःच प्रवेश करून घेतो, म्हणून साडेसाती चालू होते, सतत विघ्न येतात. म्हणून अशा ह्या दोन्ही वस्तू वास्तुशास्त्रामध्ये चुकीच्या आणि निषिद्ध म्हटल्या गेलेल्या आहेत. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या चुकूनही दोन्ही वस्तू कोणाला दान म्हणून देऊ नका. त्याचबरोबर काही घरातील महिला आहेत तर प्लास्टिकच्या वस्तू दान करत असतात. पहा, प्लास्टिकचे जे दान आहे तर हे नकारात्मक गोष्टी किंवा अशुभ गोष्टी आपल्या घरामध्ये खेचत असतात. यामुळे आपल्या घरातील ताणतणाव वाढतो. म्हणून वाण देत असताना स्टीलचीच वस्तू द्यायची आहे. पहा, या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालायला खूप महत्त्व आहे. काळा रंग जो आहे तर तो नकारात्मकता किंवा दुष्ट लागू देत नाही, म्हणून या दिवशी काळ्या रंगाची साडी घातली जाते. तर एखाद्या गरीब किंवा एखाद्या असहाय्य व्यक्तीला आपल्याला संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची वस्तू जी आहे तर ती दान म्हणून चुकूनही द्यायची नाही. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याचं काम करत असतो. दान केल्याने आपल्या जीवनात आनंद येण्याऐवजी दुःख येते, म्हणून काळ्या रंगाचे कपडे घालावे, परंतु काळ्या रंगाचे कपडे दान करू नये. पहा, काही स्त्रिया असतात तर आपल्या घरातील वापरलेल्या वस्तू देत असतात. पहा, दुसऱ्याला आपण दान किंवा वाण देत असतो तर घरातील वापरलेल्या वस्तू चुकूनही देऊ नका, नाहीतर आपल्या घरातील अलक्ष्मी वास करते, लक्ष्मी घरातून कायमची निघून जाते. दुसऱ्याच्या घरामध्ये वास करत असते तेव्हा घरातील कोणतीही वस्तू किंवा कपडे असेल तर आपण जेव्हा एखाद्याची वस्तू असेल किंवा कपडे असेल तर ते आपण घालत असेल तर त्यांच्या घरातील गरिबी किंवा दारिद्र्य आपण स्वतः आपल्या वाट्याला आणत आहोत, याचं महत्त्व असं होते. पाहूयात की मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या वस्तू आवर्जून दान करायच्या आहेत. या दिवशी ह्या वस्तू दान केल्याने याचं पुण्य जे आहे तर ते हजार पटीने आपल्याला मिळत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचं आवर्जून दान करायचं आहे. डाळ, तीळ, गूळ किंवा गहू दान करायचं आहे. तर पहा, काळे तिळाचं दान करायचं आहे. या दिवशी शनी महाराजांचं घर आहे तर ते जळून खाक झाले होते. तर त्या दिवशी फक्त काळे तिळाचं शिल्लक त्यांच्या घरामध्ये राहिले होते. त्या दिवशी सूर्यदेव आहे तर शनी महाराजांच्या घरी येणार होते. याच दिवशी येऊन वास्तव्य करणार होते. तर घर जळाल्यामुळे घरामध्ये फक्त काळे तीळ शिल्लक राहिले होते. शनिदेवाने सूर्यदेवाला काळी तीळ अर्पण करून स्वागत केले होते, पूजा केली होती. म्हणून सूर्यदेवाने आपल्या पुत्राला असे वरदान दिले होते की या दिवशी सूर्य आणि शनिदेवाला काळी तीळ अर्पण केल्याने, अर्घ दिल्याने किंवा तिळाचे दान केल्याने, तिळाचे तेल किंवा दिवा लावल्याने त्याच्या जीवनातील साडेसाती विघ्न दूर होईल. आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने शनिदेवाला काळ्या तिळाचं दान करायचं आहे किंवा काळ्या तिळाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर त्याचबरोबर ब्राह्मणांना किंवा गरीब व्यक्तींना आपण जेवण, अन्नदान करावं किंवा पैसे दान करावे किंवा गरीब व्यक्तींना एखाद्या उबदार थंडीपासून संरक्षण होण्यासाठी एखादी ब्लँकेट किंवा चादर द्यावी. या दिवशी गूळ असेल, साखर असेल किंवा गहू असेल, ज्वारी असेल तर ह्या वस्तू दान करू शकता. म्हणून या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी कराव्यात. म्हणून या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तर त्या गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या.